कोपरगाव रेल्वे स्टेशन ते संजीवनी साखर कारखाना या राज्य महामार्ग 65 वरील 500 मीटर अंतर चौपदरी व सुशोभीकरण करण्याचे बाकी असून ते करून मिळण्याबाबतची मागणी सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग कोपरगाव येथे सत्याग्रह धरणे आंदोलन करत प्रशासनाकडे केली आहे. सदर आंदोलनाची दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभाग कोपरगाव यांच्या वतीने जून 2024चे वार्षिक बजेटमध्ये रस्त्याचे काम अंतर्भूत केले जाईल असे लेखी आश्वासन दिल्यानंतर सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी सत्याग्रह आंदोलन मागे घेतले आहे.
कोपरगाव शहरातील सार्वजनिक बांधकाम विभागातील SH 65 म्हणजे राज्य महामार्ग क्रमांक 65 कोपरगाव साई कॉर्नरपासून ते संजीवनी सहकारी साखर कारखाना हा 4 किलोमीटरचा रस्ता झाला. हा चौपदरीकरण झाला, त्याला गटार टाकण्यात आली. हा रस्ता संजीवनी कारखान्याच्या पूर्वेला असलेल्या भिंतीपर्यंत झाला आणि तिथून पुढे 200 ते 300 मीटरपर्यंत असलेलं रेल्वे स्टेशन, तर एवढं अंतर बाकी ठेवलं. 16पासून तर 23-24पर्यंत म्हणजे हे 5-6 वर्षामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाला किंवा लोकप्रतिनिधींना किंवा कुणालाही हा रस्ता व्हावा, हा 200 मीटर रस्ता झाला तर कोपरगाव शहराच्या वैभवामध्ये भर पडेल असं वाटलं नाही. परवा मी अधिकाऱ्यांना पत्र दिलं की कोपरगाव स्टेशनपासून तर संजीवनी कारखान्यापर्यंत 200-300 मीटरचा रस्ता आहे, हा याचं चौपदरीकरण करा. त्यासाठी मी आज धरणं आंदोलन घेऊन कोपरगाव स्टेशन, कोपरगावच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपविभाग क्रमांक 1 येवला रोडला इथे धरणे आंदोलन दिले. त्या ठिकाणी आज उपविभागीय अभियंता यांनी मला पत्र दिलं की आम्ही हे 2023-24च्या बजेटमध्ये हा रस्ता प्रस्तावित करू आणि तात्काळ करण्याचा प्रयत्न करू. माझं या अधिकाऱ्यांना आणि कोपरगाव तालुक्याच्या आजी माजी लोकप्रतिनिधींना विनंती आहे की कोपरगावच्या वैभवामध्ये कोपरगाव रेल्वे स्टेशनला 48 कोटी रुपये आलेले आहे. त्या ठिकाणी दळणवळण वाढलेलं आहे, माल धक्क्याच्या 2 ट्रॅक वाढलेले आहेत, जिथे रोज साधारण एक रॅक खाली होतो, म्हणजे जवळजवळ 50 ते 60 ट्रक रोज माल वाहतूक करतात. शिर्डीच्या भक्तांची वर्दळ देखील कोपरगावला वाढलेली. तुम्ही आता कोपरगाव स्टेशनला जर गेले तर काही तुम्हाला 100 गाड्या उभ्या दिसतील, ज्या गच्च भरून 15-15 सीटं घेऊन शिर्डीला जात असतात. एवढी वर्दळ असलेल्या या स्टेशनला हा नाकावरचा 200 मीटरचा पीस न करणे म्हणजे कोपरगावचं वैभव खराब करणे. अधिकाऱ्यांनी कुठल्याही फंडमध्ये बसून हा रस्ता तात्काळ करावा या मागणीसाठी आजचा सत्याग्रह होता.
काय नेमकं तुम्हाला लेखी पत्र दिलं?
त्यांनी मला लेखी पत्र दिलं की नजीक 2023-24चा जो त्यांचा बजेट आहे त्या बजेटमध्ये आम्ही प्रस्तावित करू आणि प्राधान्यक्रमाने हा रस्ता तेवढा कंप्लीट करू. मी त्यांना हाही प्रस्ताव दिला होता की मला तुम्ही बजेट काढून द्या, आम्ही वर्गणीतनं हा रस्ता करू, आमच्या गावचं वैभव परत आणू. त्यांनी सांगितलं की तुम्ही असं काही करू नका, आम्ही सार्वजनिक बांधकाम करून द्यायला तत्पर आहोत, हा निधी दुसरीकडे वापरा म्हणून.